सर्वांना बुद्ध जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी आपल्या आयुष्याची पंचेचाळीस वर्ष चारिका करून सर्वसामान्य लोकांच्या मनातलं दुःख, आयुष्यातलं दुःख दूर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि त्यांचे विचार अडीच हजार वर्ष झाले तरी अजूनही जिवंत आहेत आणि अजूनही बुद्धांच्या विचारांवर चालणारा माणूस हा नेहमीच आनंदी राहील, कधीच त्याच्या आयुष्यामध्ये दुःख येणार नाही. अशा तथागत गौतम बुद्धांचे विचार आज आपण जाणून घेणार आहोत. तर आज आपल्या सोबत आहेत आपल्या यूट्यूब चॅनलचे Aapla Karjat News या आपल्या यूट्यूब चॅनलचे संपादक विद्यानंद ओव्हाळ सर. सर, तुमचं हार्दिक स्वागत आहे आजच्या चर्चेमध्ये. तर सर, ॲक्च्युली मागच्या एका आठवड्यामध्ये सुद्धा आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर चर्चा केली आणि ती चर्चा सुद्धा खूप साऱ्या आपल्या प्रेक्षकांना आवडली. तर आजची चर्चा ही खूप महत्त्वाची आहे सर, कारण आज आपण संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांवर चर्चा करणार आहोत. तर या विचारांवर चर्चा करण्याच्या अगोदर आजच्या दिवसाचं नेमकं महत्त्व, म्हणजे वैशाख पौर्णिमेचं नेमकं महत्त्व काय आहे ते जर तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगितलं सोप्या भाषेमध्ये तर ते चर्चा खूप छान सुरुवात होईल चर्चेला सर.
सर्वांना प्रथम वैशाखी पौर्णिमा अर्थातच बुद्ध पौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा. आपण प्रश्न विचारलात की वैशाखी पौर्णिमेचं महत्त्व नेमकं काय आहे, तर बघा, बौद्ध परंपरेमध्ये बुद्ध पौर्णिमा अर्थात वैशाखी पौर्णिमेचं फार मोठं महत्त्व आहे, प्राप्त झालेलं आहे. तीन गोष्टी आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने मांडता येतील की बुद्ध पौर्णिमेमध्ये म्हणजे वैशाखी पौर्णिमेला तथागत बुद्धांचा जन्म झालेला आहे. ही एक पहिली घटना, जे इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट वर्षापूर्वी बुद्धांचा जन्म वैशाखी पौर्णिमेला झाला. त्यानंतर त्यांना बुद्धगया येथे जी ज्ञानप्राप्ती झाली ती देखील वैशाखी पौर्णिमेलाच झाली आणि वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांना महापरिनिर्वाण प्राप्त झालं, ती देखील वैशाखी पौर्णिमा होती. अशा पद्धतीनं बुद्धांच्या जीवनकाळातल्या वैशाखी पौर्णिमेला खूप महत्त्व प्राप्त आहे आणि म्हणून पूर्ण भारत देशामध्ये नव्हे तर पूर्ण जगभरामध्ये वैशाखी पौर्णिमा अर्थातच बुद्ध पौर्णिमेला खूप मोठ्या पद्धतीनं साजरी केली जाते आणि त्याचा पालन देखील मोठ्या प्रमाणात केलं जातं.
धन्यवाद सर, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही ही माहिती दिली की भगवान गौतम बुद्ध यांच्या यांचा जन्म, त्याचबरोबर त्यांना मिळालेलं ज्ञान, त्यांना मिळालेली बोधी आणि त्यांचं महापरिनिर्वाण या तीनही दिवसांसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, या तीनही महत्त्वाच्या घटनांसाठी. तर सर, पुढचा एक प्रश्न आहे की गौतम बुद्धांनी मूळ शिकवण नेमकी कुठली होती त्यांची? बुद्धांनी आपल्या भिक्खूंना आणि संपूर्ण मानवजातीला जी काही शिकवण दिली ती नेमकी मूळ शिकवण काय आहे?
बुद्धांचं एकंदरीत आपण सगळं तत्त्वज्ञान पाहिलं म्हणजे वाचलं तर खूप अफाट तत्त्वज्ञान आहे आणि त्याच्यामधून नेमकं आपल्याला त्याची शिकवण सांगायची तर आपण एक थोडक्यात सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू की बुद्धांचं जी काही शिकवण आहे तर प्रथमतः सर्वसामान्यांना समजेल, सर्व मानवजातीला समजेल अशा पद्धतीची ती शिकवण आहे. एकदम साध्या सोप्या भाषेत त्यांनी सांगितलेले पंचशील तत्व त्यांना म्हणतात. पाच तत्व सांगितलेले आहेत बुद्धांनी की जीवनामध्ये माणसाने जगत असताना त्याचा जर त्याचं जर मोजमाप करायचं असेल, तो चांगला आहे की वाईट आहे, त्याची जर मोजमाप करायची कुठली जर फुटपट्टी असेल तर ती पंचशील तत्व आहे.
हम्म हम्म.
तर नेमकी पंचशील तत्व आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, परंतु तरी देखील मी या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांसाठी सांगतो. तर पहिलं तत्व त्यांचं आहे की पाणातिपाता वेरमणी सिक्कापदम समाधियामी, म्हणजे कुठल्याही प्राणी मात्राची हिंसा करू नका, हे पहिलं तत्व त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म.
त्यानंतर अदिन्नदाना वेरमणी सिक्कापदम समाधियामी, म्हणजे कुठल्याही पद्धतीची तुम्ही चोरी करू नका, कुणाचं धन तुम्ही चोरून आणू नका, हे दुसरं तत्व त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरं तत्व त्यांनी कामे सुमेच्छा चारा वेरमणी सिक्कापदम समाधियामी, त्यांनी सांगितलं की व्यभिचार तुम्ही करू नका. चौथं सांगितलं की मुसावादा वेरमणी सिक्कापदम समाधियामी, म्हणजे खोटं बोलू नका, कुणाची चुगली करू नका. आणि पाचवं त्यांचं महत्त्वाचं सूत्र आहे की सुरामेरय मज्ज पमाद ठाणा वेरमणी सिक्कापदम समाधियामी, म्हणजे कुठल्याही मादक पदार्थाचं पदार्थाचं सेवन करू नका, कारण या गोष्टी तुम्ही जर केलात तर त्याचं फळ तुम्हाला लगेच मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर ह्या गोष्टी टाळल्या तर त्याचं चांगलं फळ तुम्हाला मिळणार आहे, ह्या गोष्टी केल्या तर तुझं त्यांचं वाईट फळ देखील तुम्हाला मिळणार आहे. म्हणून ही बुद्धांची शिकवण फार महत्त्वाची आहे आणि हे सर्वसामान्य लोक, जो कोण मानव आहे तो हे कुणीही करू शकतो, एवढ्या साध्या सोप्या पद्धतीचं तत्वज्ञान आहे.
हम्म हम्म.
आणि हे पंचशील तत्वाचं जर पालन केलं तर त्याची प्रगती फार मोठी धम्माच्या ह्याच्यामध्ये होते असं बुद्धांनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आणखीन आहे की अष्टांगिक मार्ग सांगितलेले आहेत, आठ मार्ग सांगितलेले आहेत.
हम्म.
ते आठ मार्ग म्हणजे बुद्धांचा निर्वाणाकडे जाण्याचा तो मार्ग आहे, निब्बाणाकडे जाण्याचा मार्ग बुद्धांनी सांगितलेला आहे. त्यानंतर दहा पारमिता सांगितलेल्या आहेत. त्या दहा पारमिता तुम्ही जर पूर्ण केला तर तुम्हाला निब्बाणाकडे, निर्वाणाकडे तुम्हाला वाटचाल करता येईल. अशा पद्धतीची बुद्धांचे बुद्धांनी जी काय शिकवण आपल्याला दिलेली आहे ती साध्या सोप्या भाषेमध्ये दिलेली आहे आणि सर्व सामान्य व्यक्ती ते तिचं पालन करू शकतं अशा पद्धतीचं बुद्धांची शिकवण आहे.
अ, हे सर नक्कीच अ, खूप चांगल्या पद्धतीने आणि सोप्या भाषेत तुम्ही ही शिकवण आम्हाला समजून सांगितलीत. अ, म्हणजे या शिकवणीतून अ, म्हणजे वैयक्तिक जीवनामध्ये माणसाचा नक्कीच आनंद येईल आणि त्याचं जीवन जे आहे ते यशस्वी होईलच. पण अ, आणि त्याला समाधान सुद्धा मिळेल आणि त्याचं जीवन सुखी होईल. पण त्याच्यासोबतच त्याच्याबरोबर असणारी जी काही माणसं आहेत त्यांचं सुद्धा जीवन सुखी आणि समृद्ध होईल, असे हे खूप चांगले विचार तुम्ही अ, बुद्धांचे आमच्या प्रेक्षकांसोबत समोर आणताय, ही चांगली गोष्ट आहे सर. अ, आता यानंतर सर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे. म्हणजे ही जी शिकवण गौतम बुद्धांनी आपल्या सर्वांना दिली, तर या शिकवणी शिकवणीचा नेमका आधार काय आहे, नेमका बेस काय आहे, याबद्दल थोडंसं काही सांगाल का?
ओके. तर या संदर्भात आपण जर बघितलं, तुम्ही म्हणला आधार काय, तर जेव्हा तथागत बुद्धांनी एकोणता एकोणतीसाव्या वर्षी जेव्हा घराचा त्याग केला आणि ते दुःखाचा मार्ग शोधण्यासाठी जेव्हा बाहेर पडले आणि जवळ सहा वर्षानंतर त्यांना बौद्धगया इथे ते एका पिंपळ वृक्षा, त्याला बोधी वृक्ष म्हणतात, त्याच्याखाली बसल्यानंतर त्यांना चार आठवड्यानंतर ज्ञानप्राप्ती झाली.
बोधिवृक्ष.
आणि त्या ज्ञानप्राप्तीनंतर त्यांनी जे काय त्यांना या सगळ्या दुःखाचं मूळ समजलं. चार आर्य सत्य काय आपण पाहिले तर आपल्याला समजून येईल की बुद्धांनी ह्या सगळ्या गोष्टीचं विश्लेषण करत असताना सांगितलं की सगळ्या चार आर्य सत्यांमध्ये पहिलं आर्य सत्य की हे दुःख आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे, पहिलं आर्य सत्य.
बरोबर.
त्यानंतर दुःखाचा समुदाय आहे, हे दुसरं आर्य सत्य मान्य केलं. म्हणजे दुःख आहे तर दुःखाचं कारण देखील आहे, हे बुद्धांनी दुसऱ्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
कारण काय?
तिसऱ्या याच्यामध्ये सांगितलं की दुःख निरोध म्हणजे आपल्याला दुःख नाहीसा देखील करता येतो, हे बुद्धांनी सांगितलं.
करता
आणि चौथ्या आर्य सत्यामध्ये सांगितलं की आपल्याला दुःख नाहीसं करायचं असेल तर त्याच्यावर बुद्धांनी उपाय सुचवलेले. या अशा पद्धतीचे चार आर्य सत्य तत्वज्ञानामध्ये म्हणजे शिकवणीचा मुख्य, त्याला आपण गाभाच म्हणूया बुद्धांच्या शिकवणीचा.
बरोबर.
तर हे चार आर्य सत्य बुद्ध तत्वज्ञानाचा गाभा आहे. त्यानंतर आपण पाहिले तर बुद्धांनी प्रज्ञा शिकवली, करुणा शिकवली, समाधी शिकवली, मैत्री शिकवली. या माध्यमातून बुद्धांनी आपल्याला या गोष्टी समोर दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण पाहिलं तर बुद्धांनी नेमकं आपल्याला काय दिलं, तर आपण बुद्धांकडून काय स्वीकारलं हे आपल्याला या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की खूप महत्त्वाचं आपण बुद्धांनी सांगितलेलं आहे आपल्याला.
हां. बरोबर.
तर हे बुद्धांना जेव्हा ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर बुद्धांनी जेव्हा सारनाथ येथे पाच भिक्खू संघाला, म्हणजे संघ पाच जणांनाच पाच जणांचाच पहिल्यांदा संघ तयार केला, तर त्या पाच भिक्खूंसमोर बुद्धांनी पहिलं सारनाथ येथे प्रवचन दिलं आणि त्या प्रवचनामध्ये बुद्धांनी सांगितलं की या सर्व गोष्टीचा मध्यबिंदू हे माणसाचं मन आहे. एक महत्त्वाचा त्यांनी त्या ठिकाणी तत्वज्ञान मांडलं. दुसरं तत्वज्ञान त्यांनी मांडलं की माणूस आणि माणसाने माणसाशी या जगातलं जे काही नातं आहे तो या धम्माचा आपला पाया आहे, असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं.
पाया आहे.
आणि हे जग दुःखाने भरलेलं आहे आणि दुःख नाहीसं करणं हा या धम्माचा मुख्य उद्देश आहे.
उद्देश. वा,
अशा पद्धतीने बुद्धांनी पहिल्या प्रवचनामध्ये आपल्या भिक्खूंना सांगताना सारनाथ येथे पहिल्या प्रवचनामध्ये मांडणी केल्याचे आपल्याला पाहायला मिळते.
येस येस नक्की सर, धन्यवाद सर. खूप चांगली माहिती मिळते पुन्हा एकदा. आणि जी चार आर्य सत्य सांगितली, दुःख, दुःखाला कारण असतं, त्याचं निवारण आपण करू शकतो आणि त्याचे मार्ग सुद्धा बुद्धांनी सांगितलेले आहेत. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींचा जो आहे मानवी जीवनामध्ये जे काही दुःख येतं किंवा इतर ज्या काही यातना असेल त्या सगळ्यांचा मध्यबिंदू जो आहे तो आपलं मन आहे, हे सुद्धा तुम्ही स्पष्ट केलं. आता यानंतर सर एक पुढचा आणखी एक प्रश्न आहे की जो ॲक्च्युली मला सुद्धा कधी कधी तो प्रश्न मनात येतो की वेगवेगळ्या धर्मांमध्ये जर आपण बघितलं तर पुनर्जन्म जो आहे तो पुनर्जन्माच्या संदर्भात सांगितलं जातं, पुनर्जन्मावर विश्वास असतो. तर बौद्ध धर्माच्या संदर्भात, बौद्ध धर्माच्या संदर्भात गौतम बुद्धांनी या विषयावर काय विवेचन केलेलं आहे किंवा कशा प्रकारे ते बोलतात या विषयावरती, पुनर्जन्माच्या विषयावर काय सांगतात, कशाचा पुनर्जन्म?
नाही, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हा बरेच वेळा बुद्धांच्या बुद्धांना विचारला गेलेला प्रश्न आहे. बुद्धांना असे अनेक प्रश्न विचारलेले की त्याच्यामध्ये मग ईश्वर आहे का, आत्मा आहे का, मग पुनर्जन्म आहे का, मग पुनर्जन्म आहे तर तो मग कुणाचा होतो, कधी होतो, मग या सगळ्या गोष्टी प्रश्न विचारले गेलेले आहेत बुद्धांच्या काळामध्ये पण. पण बुद्धांनी त्याला फारसं महत्त्व दिलेलं नाही या गोष्टींना. तर बुद्धांनी फक्त एका ठिकाणी चर्चा के करताना आपल्याला आढळून येते आणि बुद्ध आणि धम्म बाबासाहेबांनी लिहिलेला जे काय ग्रंथ आहे त्याच्यामध्ये आपल्याला आढळते. बुद्धांनी याविषयी चर्चा करताना म्हटलंय की पुनर्जन्म कसाचा कशाचा हे बुद्धांनी सांगितलेलं आहे. तर बुद्धांनी सांगितलं की एखादा व्यक्ती जेव्हा मृत पावतो म्हणजे मरतो, तेव्हा नेमकं मरतो म्हणजे नेमकं काय होतं त्याचं, तर आपल्याला म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे, एखादा व्यक्ती मेल्यानंतर एकतर त्याची वाचा असेल ती बंद होते, काया असेल, शरीर ते थांबतं जागेवर आणि मन तर त्याचं नष्टच होतं.
बरोबर. नष्ट होतं, नष्ट.
मग ह्या गोष्टी थांबल्यानंतर माणूस मेला असं गृहीत पकडलं जातं. म्हणजे त्याची हालचाल होत नाही, तो शरीर काय साथ देत नाही, म्हणजे शरीराची हालचाल वगैरे होत नाही, तर तो आपण समजतो हा मृत पावलेला व्यक्ती आहे.
ओके. बंद.
पण बुद्ध पुढे जाऊन म्हणतात की काया असेल, वाचा असेल, मन ही प्रक्रिया थांबते, पण भौतिक जे घटक असतात, म्हणजे आपल्या मानवाच्या शरीरामध्ये भौतिक घटक आहेत, चार भौतिक घटकाने आपल्या माणसाचं शरीर आपल्याला बनलेलं आहे. ते कुठले घटक आपण पाहिलं तर पृथ्वी आहे, आप आहे, आप म्हणजे पाणी, पाणी आहे, तेज आहे, वायू आहे, हे चार भौतिक घटना घटकाने आपलं शरीर बनलेलं आहे.
पाणी आहे. बाय.
मग जेव्हा माणूस मरतो, मग हे चार जे घटक आहेत आपल्या शरीराचे, मग या घटकांचं नेमकं काय होतं हा आपल्याला प्रश्न पडतो. मग इथेच आपल्याला बुद्धांचं तत्वज्ञान समजतं की हे जे घटक आहेत ते शरीर जेव्हा मृत मृत होतं त्यावेळी हे घटक प्रत्येक जण आपापल्या, म्हणजे पाणी असेल तर पाण्याच्या ह्याच्यामध्ये ते विलीन होतं, वायू असेल वायूमध्ये विलीन होतं, त्यानंतर प्रकाशाच्या प्रकाशात विलीन होतं आणि जल असेल तर म्हणजे या सगळे चारही जे घटक आहेत आपापल्या ह्याच्यामध्ये ती मृत माणसाच्या इथून ती बाहेर पडतात आणि ती ह्या एनर्जी या एनर्जीमध्ये ती विलीन होतात.
डिवाइड होतात. विलीन होतात.
तर बुद्धांनी तेच सांगितलंय की हे मृत जरी व्यक्ती झाला तरी त्यातली जी काय एनर्जी असते ती एनर्जी बाहेर पडते आणि ती एका ठिकाणी कुठेतरी जाऊन विलीन होते.
हं, हं. ओके.
आणि याच्यामध्ये आणखीन आपण जर पाहिलं की आपल्याला विज्ञान पण सांगतंय की एनर्जी असेल, ऊर्जा असते, ही कधीही मरत नाही.
बरोबर.
तर हे बुद्धांचं तत्वज्ञान आपण समजून घेतलं पाहिजे. व्यक्ती जरी मेली तरी व्यक्तीमधले जे काही घटक आहेत ते भौतिक घटक ते बाहेर जातात आणि ती बाहेरच्या वायुमंडळामध्ये, वायू असेल, प्रकाश असेल, जसं मी सांगितलं पृथ्वी असेल, याच्यामध्ये ते जाऊन मिक्स होतात आणि मिक्स झाल्यानंतर म्हणजे त्याचा पुन्हा कुठल्या तरी याच्यामध्ये प्रवेश होऊन त्याची ती निर्मिती होते.
बरोबर, बरोबर. बरोबर.
अशा पद्धतीचा तो एक विचार आपल्याला सांगता येईल.
बरोबर. एक चांगला विचार मांडला तो विज्ञानातला, त्याला ऊर्जा अक्षयतेचा नियम म्हणतो. म्हणजे ऊर्जा निर्माण करता येत नाही, नष्ट करता येत नाही, ती एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये ती स्थानांतरित होत राहते. तर म्हणजे हा विज्ञानाचा जो नियम आहे तो तेव्हा बुद्धांनी आपल्यासमोर मांडला होता.
अडीच हजार वर्षापूर्वी.
त्यां अडीच हजार वर्षापूर्वी त्यांच्या विचारातून आपल्याला समोर येतं. तर शेवटचा एक सर माझा एक प्रश्न मला विचारावासा वाटतं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये म्हणजे आज आपण जर बघितलं तर बुद्धांचे विचार आज पण खूप महत्त्वाचे आहेत, पण त्या काळामध्ये ज्यावेळेस गौतम बुद्ध विचार करत होते या सगळ्या गोष्टींवरती, तर त्यावेळेस बौद्ध धम्माचा हा जीवन मार्ग जो आहे तो सांगताना नेमकी नेमक्या त्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टी सांगितल्या होत्या आपल्याला?
पहिलं आहे की माणसाने नेहमी शुभ काम म्हणजे चांगलं काम करत असताना सतत ते करत राहिलं पाहिजे. म्हणजे एखादं काम आपल्याकडे आलंय, चांगलं काम, आणि आपण समजा माझ्याकडे वेळ नाही, नकारात्मक विचार करणं किंवा त्याला वेळ न देणं की मी नंतर करतो, अशा पद्धतीने आपण जर त्याकडे पाहिलं तर ती संधी आपली निघून जाईल.
हम्म. निघून जाईल.
म्हणून पहिलं तत्त्वज्ञान आहे त्याच्यामधलं जीवनाचा आपल्याला जर मार्ग आपला जर चांगल्या पद्धतीचं बनवायचं असेल तर पहिलं काम आपण केलं पाहिजे की जर आपल्याला शुभ काम करण्याची जर संधी भेटली तर ती ताबडतोब आपण केली पाहिजे, तिला नंतर करू वगैरे आपण म्हटलं नाही पाहिजे. दुसरं आपल्याला आहे की आपण लोभ आणि तृष्णेच्या आहारी जाऊ नये असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. काय होतं की आपण लोभ आणि तृष्णेच्या आहारी गेल्यामुळे आपल्याला आपल्या पाठीमागे दुःख हे आपोआप येतं येत असतं. म्हणून जर आपल्याला दुःखापासून दूर राहायचं असेल तर लोभ आणि तृष्णा यावर आपल्याला नियंत्रण ठेवलं पाहिजे. उदाहरण देतो की तुम्हाला आपलं एखादं तुमची चांग किमती वस्तू आहे आणि ती तुमची समजा चुकून हरवली तर आपल्याला किती दुःख होतं आणि सतत ते वेदना होतात, अरे एवढी भारी वस्तू माझी हरवली वगैरे.
हम्म. दुःख होतं,
तर हे कशामुळे होतं तर ते आपला लोभ असतो, तो लोभ आपला त्याच्यामध्ये गुंतलेला असतो, माझी वस्तू माझी वस्तू आणि ती हरवली. तर लोभ आपला कमी असला पाहिजे, तृष्ण म्हणजे लोभ नसलाच पाहिजे, कमी असला पाहिजे नाही, नसलाच पाहिजे आणि तृष्णाच्या आहारी आपण गेलं नाही पाहिजे.
नसला
तर हे एक महत्त्वाचा आपल्याला जीवन मार्ग आहे, तो एक आपण आत्मसात केला पाहिजे. तिसरं महत्त्वाचं आहे की आपण कोणालाही क्लेश देऊ नका व दुसऱ्याला द्वेष भावना देऊ नका. म्हणजे आपण काय केलं पाहिजे, जसं बघा तेजस्वी घोडा असतो, तो घोड्याला माहिती असतं की त्याला चापकाचे फटके पडण्या अंगावर पडण्याच्या आधीच तो मालकाला संधी देत नाही. की तेजस्वी घोडा असेल तर तो मालकाला संधीच देणार नाही की त्याच्या अंगावर चापकाचे फटके पडले पाहिजे, म्हणून तो आधीच स्वतःला काय करतो, तयार करून घेतो.
फटके पडावेत.
म्हणून आपण केलं पाहिजे की क्लेश असेल, दुसऱ्या समोर द्वेष भावना असेल तर आपण ही शक्यतो टाळली पाहिजे, आपण ती करू नये. त्यानंतर चौथा आहे की मनामध्ये क्रोध भावना ठेवू नये. म्हणजे क्रोध भावना म्हणजे आपण पाहतो की बरेच असे आपण उदाहरणं पाहतोय की एखाद्या व्यक्तीने मला हे बोललं, तो त्याने अपशब्द बोलले, त्याने माझा अपमान केला होता, दहा वर्ष असतील, पंधरा वर्ष असतील पूर्वी, तरी आपण ती आठवण ठेवतो.
हम्म.
तर या गोष्टीचा विचार आपण सतत करत असतो आणि म्हणून आपल्यामध्ये ती क्रोध भावना निर्माण होते, सतत बदला घेण्याची भावना निर्माण होते.
बदलाची भावना
जर या गोष्टी टाळायच्या असतील तर आपल्यामधली क्रोध भावना पहिली आपण शमवली पाहिजे. तर हा एक महत्त्वाचा आपल्याला या ठिकाणी मार्ग आपल्याला दाखवलेला आहे. त्यानंतर आपण पाहतो की मन आपलं जसं घडवतं तसं मनुष्य घडत असतो.
घडत असतो.
म्हणजे आपण उदाहरण तुम्हाला द्यायला, मन खूप आपलं सांगितलं की माणसाचं सगळ्याचं उगमस्थान हे मन आहे आणि मन जसं घडवल तसं माणूस हा घडत असतो.
मन आहे सगळ्याचं
म्हणजे उदाहरण आपल्याला देता येईल की बघा, लोखंडापासून निघणारा गंज हा ज्याप्रमाणे लोखंडापासून जन्म घेतो पण तोच लोखंडाला नंतर नष्ट करतो, तसं आपल्या माणसाचं मन आहे.
नष्ट करतो. बरोबर.
मन जसं तुम्ही वाईट विचार कराल तसंच तुम्हाला तो तो नष्ट करण्याच्या मार्गावर नेणार माणसाला. म्हणून मनामध्ये जे काही विचार असतात ते आपण वाईट विचार आणू नये यासाठी आपल्याला मन घडवलं पाहिजे आपलं, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर आपण आपल्या स्वतःवर विजय मिळवला पाहिजे. कसं असतं, कधी कधी आपण विचार करतो की दुसऱ्या माणसाने सुधारला पाहिजे, दुसऱ्या माणसाने हे केलं पाहिजे, दुसऱ्या माणसाने ते केलं पाहिजे. पण पहिला आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की पहिला आपण आपल्यावर विजय मिळवला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये ना आपल्याला आपण एखाद्याला उपदेश देतोय, आपण एखाद्याला माहिती सांगतोय, उपदेश करतोय, तू तसा वागला पाहिजे, असं वागला पाहिजे, पण जर स्वतः कृतीत करत नसेल तर त्या सांगण्याला काही अर्थ नाही.
काय अर्थ नाही.
म्हणून आपण पहिला स्वतः समजून घेतलं पाहिजे, आपण स्वतःवर पहिला विजय मिळवला पाहिजे, तरच आपल्याला दुसऱ्याला मार्गदर्शन करता येईल.
विजय मिळवला
त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं आहे की बुद्धिमान व्हा, न्यायी व्हा आणि सद्गतीला धरा. याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की आपण बघा, भरभक्कम कातळ असतं, कातळ किंवा पहाड, आपण डोंगराचं उदाहरण घेऊ, किती मोठं वादळ आलं तरी ते कधी हलत नाही, पहाड कधी हलताना दिसत नाही.
दिसत
म्हणून अशा पद्धतीने आपण बुद्धिमान व्हा की कुणीही आपली निंदा केली, कुणीही काय आपल्याविषयी चुगली केली, चाडी केली तर आपण न्याय भावनेनेच वागलं पाहिजे.
वागलं पाहिजे. बरोबर.
आपली बुद्धिमत्ता तशीच ठेवली पाहिजे. आपण कुणाचंही न ऐकताना जसं डोंगर पहाड किती वादळ वारे आले तरी हलत नाही, तशा पद्धतीने आपण स्थिर राहिलं पाहिजे.
बरोबर.
हे एक महत्त्वाचा आपल्याला जीवन मार्ग आहे. त्यानंतर प्रत्येक बाबतीत विवेक ठेवला पाहिजे, आपण सावध राहिलं पाहिजे. म्हणजे जसं विवेक ठेवला पाहिजे, सावध राहिलं पाहिजे, याचं उदाहरण आपल्याला देता येईल की आपण एखादं घर बांधत असताना पहिली काळजी घेतो की घर बांधत असताना जर पाऊस आला तर ते कुठे गळू नये, म्हणून आपण छपराची बांधणी जशी करतो की त्या छपरामधून पाण्याचा एक थेंब पण आपल्या घरात आला नाही पाहिजे, तशा पद्धतीने आपण आपली विवेक ठेवला पाहिजे आणि सावधता आपल्या मनाची बाळगली पाहिजे. हे खूप मोठं तत्त्वज्ञान आहे, हे खूप जीवन मार्ग महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आपलं चित्त हे मगाशीच म्हटल्याप्रमाणे की चांगलं ठेवलं पाहिजे, विवेकी ठेवलं पाहिजे, आळस आपण सोडला पाहिजे.
हा, आळस सोडवायचा.
हां, त्यानंतर सम्यक मार्गाचा आणि सम्यक मार्गाचाच आपण विचार केला. जसं आपण अष्टांग मार्गावर चर्चा केली नाही कारण तो फार मोठा विषय मोठा होईल, पण तो सम्यक मार्गाचा आपण विचार ठेवला पाहिजे.
सम्यक मार्ग, त्याच्या सम्यक मार्ग. बरोबर. सम्यक मार्ग त्याचा
त्याचबरोबर दुःख आणि सुख, दान आणि कर्म ह्यामध्ये पण आपण फरक ओळखला पाहिजे. दारिद्र्य हे दुःखाचं उगमस्थान आहे. आपण म्हणतो की दारिद्र्य हे दुःखाचं उगमस्थान आहे, परंतु दारिद्र्य नाशानंतर आपल्याला सुख लाभतंच असं नाही. त्याच्यामुळं आपल्याला सुख लाभायचं असेल तर आपले उच्च राहणीमान आपली व्यवस्थित ठेवली पाहिजे. उच्च राहणीमान आपलं चांगलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण दान हे दिलं पाहिजे. दान दिल्यानंतर तुमच्या पाठीमागे आपोआप कर्म चालून येतात. कर्म म्हणजे चांगलं काम, चांगली कामं ती चालून येतात.
चांगलं काम.
तर त्या चांगले जर कर्म तुम्हाला करायचे असतील तर तुम्हाला दान हे खूप महत्त्वाचं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला सांगितलं की खोटं बोलू नका आणि ढोंग करू नका कधी.
बरोबर.
आपण पंचशील तत्वेमध्ये पाहिलं की हां, त्याच्यामध्ये आपण पाहिलं की खोटं बोलू नका, चुगली करू नका आणि काय बोलतात त्याला की आपण ढोंग करू नका कधी.
त्याच्यामध्येच पण सांगितलं.
म्हणजे तुमच्याकडे एखादी गोष्ट नसली किंवा काही कमी असली तरी तुम्ही असं ढोंग करून सांगू नका का माझ्याकडे आहे, मी खूप मोठा आहे.
हां, आहे, बरोबर.
तुमच्याकडे एखादं ज्ञान नसेल तर तुम्ही समोरच्याला सांगा की माझ्याकडे ज्ञान नाही, माझ्याकडे माहिती नाही, पण ढोंग करू नका, कारण हे ढोंग केलं कधी ते उघडकीस येतं.
बरोबर. बरोबर.
म्हणून आपण या गोष्टी खूप महत्त्वाचं बौद्ध जीवनाचा मार्गामध्ये सांगितलेलं आहे.
ओके.
आणि शेवटचं आपल्याला सांगता येईल की अष्टांगिक मार्ग यात खूप महत्त्वाचं सांगितलं. अष्टांगिक मार्ग हे बुद्ध तत्वज्ञानातील आधारभूत विचार आहे, कारण ते जर पालन केलं तर तुम्हाला निब्बाणाकडे मार्गक्रम करता येतो.
विचार आहे.
निब्बाण म्हणजे निर्वाणाकडे मार्गक्रम करता येतो.
निर्वाणाकडे अष्टांगिक मार्ग.
तर हे बुद्धांचं तत्वज्ञान आहे. खरं तर खूप बुद्धांच्या तत्वज्ञानाच्या विषयी बोलता येईल आपल्याला, अफाट तत्वज्ञान आहे. आणि सगळ्यात याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे बुद्धांच्या तत्वज्ञानामध्ये की बुद्ध तथागत आपण म्हणतो. तथागत, तथागतचा अर्थच काय की बोलणं तसं चालणं.
तथागत, हा.
बोलणं तसं चालणं, चालणं तसं बोलणं, त्यांना तथागत बोलतात. म्हणजे आपण जसं बोलतो तशी कृती केली पाहिजे, तसं चाललं पाहिजे. जसे आपण चालतो तसं आपण बोललं पाहिजे. ह्या तथागताचा अर्थ आहे. म्हणजे आपण जर आजच्या पौर्णिमेच्या निमित्तानं तथागतचा अर्थ आपण समजून घेतला तर खूप महत्त्वाचं आहे की बोले तैसे चाले आपण म्हणतो ना, त्याची वंदावे पावले, जे काय त्या आहेत त्या म्हणी.
ते हां, बोले ते वंदावे पावले, बोले तैसा चाले त्याची वंदावे
तर म्हणून या सगळ्या गोष्टी तिथून आलेल्या आहेत, बुद्धांपासून सगळ्या निर्माण झालेल्या. तर आपण या तसं केलं पाहिजे. आणखीन याच्यामध्ये महत्त्वाचं आपल्याला बुद्ध तत्त्वज्ञानामध्ये समजून घेता येईल की कृतीला फार महत्त्व दिलेलं आहे बुद्धांनी. म्हणजे केवळ उपदेश देऊन आपल्याला चालणार नाही, तर बुद्धांचं तत्त्वज्ञान हे वाचन तर आपण केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, विचार घेतले पाहिजे, पण प्रत्यक्षात कृतीला बुद्धांच्या तत्त्वज्ञानामध्ये खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. कृतीचं स्थान म्हणजे आता मगाशी आपण त्याच्यावर चर्चा थोडीशी केली की बुद्धांनी प्रज्ञा सांगितले, ती प्रज्ञा कशी निर्माण होते, तर त्याच्यासाठी शील तुमचे भक्कम पाहिजेत.
पावले.
शिलाचा पहिला अभ्यास केला पाहिजे. तर शिलाचा अभ्यास आपण कसा केला पाहिजे, तर त्यासाठी समाधीचा मार्ग आपण स्वीकारला पाहिजे. जर समाधीच आपण समाधी, शील आणि प्रज्ञा या तीन गोष्टी जर आपण बुद्धांनी शिकवलेल्या आपण जर आचरणात आणल्या तर बुद्धांचा मार्ग समजून घ्यायला खूप महत्त्वाचं आहे. आता ह्या तीन गोष्टी आपण कशा शिकणार, तर याच्यासाठी पण बुद्धांनी जे काही बौद्ध वृक्षाखाली, पिंपळ वृक्षाखाली आपण बौद्ध वृक्ष म्हणतो, जे ज्ञान प्राप्ती केली ती ज्ञान प्राप्ती करत असताना बुद्धांनी विपश्यनाच्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी समजून घेतलेल्या.
बोधिवृक्ष
विपश्यना म्हणजे काय, तर विशेष प्रकारे आतमध्ये आपल्या शरीरात पाहणे.
आणि
तर अशा पद्धतीने विपश्यना हा भाग एक वेगळा विषय होईल, त्याच्यामुळे मी तिथे जात नाही.
वेगळा विषय.
तर विपश्यना जर आपण केली तर आपल्याला प्रज्ञा काय, मैत्री काय, त्याच्यानंतर समाधी काय, या सगळ्या गोष्टी आपल्याला शील शिलाचा अर्थ समजेल.
हां हां असं
म्हणजे प्रज्ञा, शील आणि समाधी या आपल्याला विपश्यनेच्या माध्यमातून समजतील. आणखीन पुढे जाऊन त्याच्यामध्ये तर खूप माणसाच्या शरीरामध्ये ज्या काही संवेदना निर्माण होतात, तर आपल्याला माहिती आहे, जसं माणूस मेल्यानंतर मी मगाशी सांगितलं की भौतिक जे घटक आहेत, भौतिक घटक आहे, आप, तेज, वायू आणि हे हे जे काही चार घटक आहेत, पृथ्वी, तर हे जेव्हा नष्ट होतात, पण शरीरामध्ये पण माणसाच्या काही घटक आहेत, तर ते घटक आपल्याला संवेदनाच्या माध्यमातून कशा पद्धतीचं त्यांना जागृत अवस्थेत पाहता येतं, तर त्याला समाधीची गरज असते.
ओके, सांगितलं मला. हं. पृथ्वी, हां पृथ्वी, ओके.
आणि समाधी कधी होते, जर शील तुमचे परिपूर्ण असतील तर.
तर
शिलाचा मार्ग, शीलाचं तुम्ही पालन केलं असेल तर तुम्हाला समाधीचा मार्ग खूप सोपा जातो. आणि समाधी शील असेल मग तुमची प्रज्ञा जागृत होते. आणि प्रज्ञा म्हणजे काय, तर एक विशेष ज्ञान, विशेष ज्ञान, तर ते विशेष ज्ञान तुम्हाला प्राप्त होतं.
विषय.
तर अशा पद्धतीचं भगवान बुद्धांचं तत्वज्ञान आहे. खूप तत्वज्ञान फार मोठं आहे. आपल्याला या आजच्या या भागामध्ये खरं तर समजून घेता येणार नाही.
हं.
याच्या पुढे आपण विपश्यनेच्या संदर्भात नक्कीच आपण चर्चा करू.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. येस, धन्यवाद सर. खूप चांगली चर्चा तुम्ही केली आणि नक्कीच अ, बुद्धांचे जे हे विचार आहेत ते विचार लोकांपर्यंत पोहोचतील आणि त्या विचारांचं आचरण करणं हे महत्त्वाचं असतं हे तुम्ही शेवटी सांगितलं. आणि नक्कीच सर्वजण तथागत गौतम बुद्धांच्या विचार समजून घेतील आणि त्यांचं आचरण करतील आणि आपलं जीवन जे आहे ते अ, सुखकर आणि यशस्वी बनवतील. तर सर, तुम्ही आज वेळ दिलात आणि खूप छान चर्चा आमच्यासोबत केली, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्वांना वैशाखी पौर्णिमेच्या आणि बुद्ध जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
येस, धन्यवाद. जय.